नाम जपा, जीवन बदला. श्रद्धेची शक्ती जी तर्काला हरवते. कधी तुम्ही स्वतःला विचारलं आहे का, फक्त नाम जपून खरंच जीवन बदलतं का, की हा फक्त अंधविश्वास आहे? आपण तर्काला जास्त महत्त्व देतो, पण काही गोष्टी तर्काने नाही, अनुभवाने समजतात. नाव उच्चारण्यामागे काहीतरी गूढ आहे, जे फक्त श्रद्धेने उघडतं. तर्काची मर्यादा आणि दिव्यतेचा आरंभ. भगवंताचं नाव, रूप, लीला आणि धाम हे सर्व या जगाच्या नियमापेक्षा वेगळं, दिव्य शक्तीनं भरलेलं. बुद्धी म्हणते मी समजलो की मानतो, पण श्रद्धा म्हणते मी मानलं की समजलं. जसं बुटक्याला सांगावं आकाशातलं फळ तोडून आण, तसं तर्कानं दैवत्व पकडणं अशक्य आहे. श्रद्धा म्हणजे केवळ विश्वास नाही, ती म्हणजे अनुभवाकडे जाणारं द्वार आहे. जेव्हा कृपेची दृष्टी पडते तेव्हा बुद्धी नाही तर भाव काम करतात आणि ज्ञान नाहीसं होतं, फक्त अनुभूती उरते. जेव्हा मन शांत होतं तेव्हा त्या शांततेत देवाचा आवाज ऐकू येतो. तोच आहे नाम. महापुरुष सांगतात, बुद्धी वापरा पण योग्य ठिकाणी. वाईट विचार, कुकर्म आणि मोह टाळायला बुद्धी वापरा, पण भगवानांच्या महिमेवर प्रश्न विचारायला नव्हे. मन म्हणेल हे कर, तेव्हा बुद्धीने विचारा का? पण जेव्हा संत म्हणतील नाम घ्या, तेव्हा विचार करू नका, विश्वास ठेवा. भगवंताचं प्रेम आपल्या समजुती पलीकडचं असतं. आपण समजतो भगवंत रागावले आहेत, पण खरं म्हणजे ते आपला उपचार करत असतात. जसं आई मुलाचा फोडाचं ऑपरेशन करते, वेदना होतात पण त्या प्रेमाच्या असतात. भगवानांचं रुष्ट नसतात, ते करुणामय असतात. आपण दुर्लक्ष केलं तरी ते आपल्या जवळच असतात. नामस्मरणाचं खऱ्या अर्थानं फळ. काही जण विचारतात, भगवंताचं नाव घेतल्याने काय होतं? संत सांगतात, तू नाव घेतलंस तरच भगवानाला काही फरक पडणार नाही, पण तुझं जीवन बदलून जाईल. नाम घेतलंस तर शुद्ध होतोस, नाही घेतलंस तर तू कोरडा पडतोस. भगवानाला आपली गरज नाही, पण आपल्याला त्याची अत्यंत आवश्यकता आहे. कृपेचा पाऊस आणि श्रद्धेची छत्री. भगवंताची कृपा सदैव बरसते, पण आपण शंका, भीती आणि तर्काची छत्री धरून उभे राहतो. श्रद्धा म्हणजे जिथं बुद्धी प्रश्न विचारत नाही तिथं हृदय झुकतं. जिथं का, कसं, काय फायदा असे प्रश्न संपतात, तिथं भक्तीचा आरंभ होतो. तर्क, श्रद्धा आणि अनुभव यांचा संगम. तर्क आज आहे, उद्या नाहीसा होतो, पण श्रद्धेचा अनुभव कधी खंडित होत नाही. तर्काने देवाला समजून घेणं म्हणजे समुद्र कपात भरण्यासारखं. ना समुद्र कमी होतो ना कप भरतो. म्हणून बुद्धीला समर्पणात बदल, प्रश्नांना प्रार्थनेत आणि तर्काला विश्वासात रूपांतरित कर.
मन अनुभव होईल, नाव म्हणजे रस आहे. मन अनुभव होईल, नाव म्हणजे रस आहे, रूप म्हणजे शांती आहे, लीला म्हणजे आनंद आहे आणि धाम म्हणजे परमविश्रांती आहे.